सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहित नाही, पण हे सांगतो.
पिंक कलरचा नेता म्हणजे तेलंगणाचा मुख्यमंत्री केसीआर. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या पिंक कलरच्या नेत्यांनी वेड लावलं होतं आणि महाराष्ट्रात आता नवीनच पिंक कलरचा सरडा निर्माण झालाय. अशी चर्चा कुठं झाली? मुंबईमध्ये आज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी षण्मुखानंद सभागृहामध्ये, जिथे महाविकास आघाडीचा मेळावा होता. का म्हटले पिंक कलरचा सरडा? आणि या मुख्य विषयावर आपल्याला चर्चा करायची. महाराष्ट्रातील एका बड्या नेत्याबद्दल चर्चा केली, महाराष्ट्रातील एका दलबदलू नेत्याबद्दल चर्चा झाली, महाराष्ट्रातील एका पक्ष फोडणाऱ्या नेत्याबद्दल, आमदार पळवणाऱ्या नेत्याबद्दल, खासदार पळवणाऱ्या नेत्याबद्दल चर्चा झाली. आणि ही चर्चा कुणी केली? ज्यांचा पक्ष फुटलाय त्यांनी चर्चा केली, ज्यांचे आमदार पळून गेले त्यांनी चर्चा केली, ज्यांची सत्ता पायउतार झाली त्यांनी चर्चा केली. महाराष्ट्रात असं का होतंय की पक्ष फोडले जात आहेत, आमदार पळवले जात आहेत, खासदार पळवले जात आहेत, सत्ता कोणतरी विसर्जित करतंय, पक्ष कोणतरी फोडतंय आणि सत्तेत कोणतरी येतंय. शेवटी चक्र मर्यादेचं आहे आणि चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या प्रत्येक जिवंत विचारांच्या माणसापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. संपर्कात राहूया, महाराष्ट्र घडवूया. मित्रांनो, महाविकास आघाडीची महाराष्ट्रात सत्ता होती, माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. सत्तेतून बाहेर पडून चाळीस आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतून बाहेर पडले आणि नवीन सत्ता त्या ठिकाणी स्थापन झाली आणि महाराष्ट्रात आमदार पळवल्यामुळे सत्ता संघर्ष निर्माण झाला. सहा महिन्याचा काळ लोटला. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस जी माननीय शरद पवार साहेबांची आहे, त्यांच्यातून सुद्धा शरद पवार साहेब हे महाराष्ट्रातले देशातले मुरब्बी राजकारणी असताना सुद्धा शरद पवार साहेबांना सोडून त्यांचेच पुतणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राष्ट्रवादीतून बाहेर पडले. शेवटी ही सगळी लोक ईडीला घाबरत होती, सीबीआयला घाबरत होती, सेबीला घाबरत होती, इन्कम टॅक्सला घाबरत होती. थांबा, अहो ही पोलिसांना सुद्धा घाबरत होती, कारण यांच्या चौकशा सुरू होत्या.
चौकशा वेगळ्या वेगळ्या भ्रष्टाचाराच्या होत्या, कारण भ्रष्टाचार झाला होता की माहित नाही, परंतु देशाचे प्रधानमंत्री ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या निमित्तानं, सभेच्या निमित्ताने त्या ठिकाणी भाषणामध्ये सांगून गेले की अजितदादा पवारांनी सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, शरद पवार साहेब बोला, अशा भ्रष्टाचाराबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे त्यांनी अजितदादांनी भ्रष्टाचार केला होता हे मान्य केलं. नंतर अजितदादाच भाजप सोबत गेले, दुसरा पक्ष फुटला आणि ते परत एकदा भाजप सोबत सत्तेमध्ये आले. महाविकास आघाडी जरी सत्तेमध्ये नसली तरी ज्या पद्धतीनं त्यांनी बांधणी केली, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालची त्यांची शिवसेना असेल, हे तिन्ही पक्ष आणि त्यांच्यासोबत असणारे सगळे त्यांच्यासोबत आघाडी केलेले, युती केलेले सहभागी पक्ष, या सगळ्यांनी मिळून ताकदीनं परत एकदा महाविकास आघाडी बांधली. नुसती बांधली नाही तर लोकसभेमध्ये जी काही झलक दाखवली या सगळ्या सत्ताधारी नेत्यांचा त्या ठिकाणी भ्रमनिरास झाला, पळून पळून थकले आणि आता सत्तेत बसले असं म्हणावं लागेल. पण या सगळ्या सत्ता संघर्षामध्ये महाराष्ट्रात एक याच नवीन नेत्यांमधून किंवा याच पक्षांमधून आता नवीन रंग जन्माला आला. त्या रंगाचं नाव आहे ज्याला आपण इंग्रजीमध्ये पिंक कलर म्हणतो, गुलाबी कलर म्हणतो. जसा तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांच्या गळ्यातल्या पट्टीचा रंग पिंक होता, अर्थात तुम्हाला आवडणारा गुलाबी रंग होता. गुलाबी रंग, गुलाबी साडी, गुलाबी कुठलाही रंग तुम्हाला उठूनच दिसतो आणि तो आवडतोच. अशाच पद्धतीचा रंग आता त्या तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना त्याचं त्या ठिकाणी वेड लागलेलं होतं आणि सत्तेमध्ये ते सुद्धा होते तेलंगणाच्या. त्यावेळेस त्यांच्या सत्तेचं जे काही भूत होतं महाराष्ट्रात सुद्धा उफाळून आलं. अहो, लोकांना पगारी सुरू झाल्या होत्या, लोकांनी चांगले चांगले पक्ष फोडले, लोक प्रस्थापित पक्षातून बाहेर पडले आणि ह्याच पिंक कलरच्या नादी लागले. त्या वाय एस आरने फक्त स्वतःच्या फोटो आणि मग त्यांची जी काही जाहिरात महाराष्ट्रात प्रत्येक रोडला, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात त्या ठिकाणी वेड लावलं होतं. मराठवाड्यात त्यांनी एंट्री केली होती. पुण्यातले सुद्धा बरेच बडे नेते त्या पिंक कलरच्या नादी लागले आणि पगार चालू होणार आहे म्हणून बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्याच पक्षामध्ये जाऊन प्रवेश केला.
म्हणजे त्या पक्षाचं मला नाव याच्यासाठी घ्यायचं नाही, त्यांची मार्केटिंग करायची नाही. तेलंगणाच्या त्या मुख्यमंत्र्याची ज्यावेळेस सत्ता गेली त्यावेळेस ह्या सगळ्यांची तोंड उतरली आणि आता तर तो पक्ष कुठेच दिसत नाही. त्यांनी दिलेली पगार किंवा त्यांनी दिलेले टॅब ह्यांनी वापस केलेत का याचा शोध घ्यावा लागेल. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आता नवीन नेत्यांनी तोच रंग घेतलाय. आता त्यांचं जॅकेट पिंक कलरचं दिसायला लागलंय. आता त्यांच्या वेगळ्या वेगळ्या पक्षाचे बॅनर त्याच गुलाबी कलरचे दिसू लागले. गुलाबी कलर आता मनात भरायला लागला. त्याच नेत्याने पहिली सत्ता ज्या पद्धतीनं पायउतार केली होती किंवा आपल्याच काकाला त्या ठिकाणी परक समजून यांच्यासोबत गेले होते, त्याच नेत्याला, त्यांचं नाव आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आणि त्यांनी तो पिंक कलर स्वीकारलेला आहे. आज संजय राऊत त्याच षण्मुखानंदच्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेमध्ये पिंक सरडा असं नामकरण केलं. खरं तर अख्खं सभागृह हसलं, महाराष्ट्रात सुद्धा त्याची चर्चा झाली. परंतु ते पुढे असंही म्हणाले की सरडा रंग बदलतो इथपर्यंत माहित होतं, परंतु तो पिंक कलर धारण करेल असं वाटलं नव्हतं. या त्यांच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रात मात्र प्रचंड चर्चा झाली. महाविकास आघाडीच्या त्या सभेचं जर विश्लेषण करायचं झालं, जरी संजय राऊतांची ही टीका कदाचित अजित पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जिवारी लागेल सुद्धा, परंतु शरद पवार साहेब काय म्हणाले किंवा उद्धव ठाकरे साहेब काय म्हणाले, नाना पटोले साहेब काय म्हणाले, संजय राऊत काय म्हणाले, आदित्य ठाकरे काय म्हणाले, हे फार महत्वाचं आहे. शरद पवार साहेबांनी राहुल गांधीला ज्या सहाव्या रांगेमध्ये देशाच्या विरोधी पक्षाच्या नेत्याला इतकं लांब पाठीमागं बसवणं किंवा भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये विरोधी पक्षाच्या सर्वोच्च नेत्याची अशी अवहेलना करणं याच्यावर त्या ठिकाणी बोट त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी ताकदीनं सत्तेमध्ये बहुमतानी बसेल हा विश्वास शरद पवारांनी त्याच आजच्या सभेमध्ये व्यक्त केला. उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा त्याच पद्धतीनं सांगितलं की महाराष्ट्राला मुख्यमंत्र्यांचा चेहरा, मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झाला पाहिजे. लोकांनी मतं कशावर द्यायची? प्रधानमंत्री पदाच्या वेळेस जसं तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्रात प्रधानमंत्री पदाचा महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीचा चेहरा कोण त्यावेळेस सांगितलं जात नव्हतं. महाराष्ट्रातूनच काय देशातून त्या ठिकाणी उमेदवार कुठला तरी दिला जाईल अशी चर्चा होती, परंतु तो दिला गेला नाही. ती चूक संसदेची किंवा लोकसभेची आता मात्र विधानसभेला व्हायला नको म्हणून चेहरा असला पाहिजे अशी बहुतेक जणांची इच्छा आहे आणि तीच उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवली. उद्धव ठाकरेंनी हे पण सांगितलं की विधानसभेच्या काही जागांमध्ये कदाचित एखादी जागा शिवसेनाला मिळाली, उद्धव ठाकरेंना मिळाली, तर काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल ह्यांनी शंभर टक्के त्या शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करायचं, किंवा जिथं काँग्रेसला मिळेल तिथं शिवसेना आणि राष्ट्रवादीने काम करायचं, जिथं राष्ट्रवादीला मिळेल तिथं मग सगळ्यांनी अर्थात शिवसेना आणि काँग्रेसनी काम करायचं, एकमेकांनी एकमेकांचं काम करायचं आणि महाविकास आघाडीचं काम करायचं, महाविकास आघाडी भक्कम करायची आणि महाराष्ट्राच्या मंत्रालयावर भगवा फडकवायचा. नाना पटोले साहेब त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की आपण एकमेकांवर विश्वास ठेवू. जसं लोकसभेला यश मिळवलंय, सत्ताधारी मोदी सरकारला किंवा मोदी साहेबांना इतकं जेरीस आणलं की ते मोदी सरकार हे नाव विसरले. तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर मोदी साहेबांना एनडीएचं सरकार म्हणावं लागतं. इतकं विरोधी पक्षांनी सत्ताधारी भाजप आणि त्यांच्या युतीतल्या लोकांना छळलं आहे किंवा सत्तेतून लांब ठेवलेलं आहे. चारशे पार तर सोडा, दोनशे चाळीस कसे बसे झाले हे सुद्धा भाजपचं असं हातातून निसटलेलं यश आहे. हे सुद्धा भाजपने आत्मचिंतन करून त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. हे महाविकास आघाडीचं म्हणणं कदाचित नाना पटोलेंनी त्यांच्या शब्दात सांगितलं. आदित्य ठाकरेंनी मात्र या सगळ्या गोष्टीवर ज्या पद्धतीचं बोट ठेवण्यात आलं की मिंधे सरकार असेल किंवा संजय राऊतांच्या भाषेमध्ये छप्पन इंचाची छाती नसलेलं, काड्याची मोकळी पेटी असलेला नेता दिल्लीत आहे, त्याच्यामुळं या देशामध्ये ज्या पद्धतीचं जातीवादी वातावरण तयार केलं जातंय, या देशामध्ये किंवा राज्यांमध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये जे विष कालवण्याचं काम होतंय, तिथून आता आपल्याला त्या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे. आदित्य ठाकरेंनी अजून एक महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये पक्षापक्षामध्ये वाद लावले जातील, जाती जातीमध्ये वाद लावले जातील, नेत्या नेत्यामध्ये वाद लावले जातील, धर्माधर्मामध्ये वाद लावले जातील. ते वाद होऊ देऊ नका, ते वाद लावण्याचा प्रयत्न करतील, आपण मात्र एक संघ राहूया असं आदित्य ठाकरेंनी जाहीर केलं. याचा अर्थ महाविकास आघाडीची जी आजची सभा आहे दणक्यात झाली. पिंक सरड्याचं काय झालं हे आता महाराष्ट्रात कळेलच. जसे ते वॉशआउट झाले तसे हे वॉशआउट होतील का हे आता जनता ठरवेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राचा विजय असो. जय महाराष्ट्र.
सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहित नाही, पण हे सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला नाही, आपला भगवाच आहे.
बघा, तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये केसीआरचा गुलाबी रंग आहे, पराभूत झाला. पिंक काय साहेब, पिंक. मैंने मी त्याला एकदा बोललो, पिंक रंग कहाँ से लाया आपने केसीआर जी? ये नहीं चलता है राजनीति में. नहीं, आप देखो हम जीत जाएंगे. मिलो, पिंक कभी जीतेगा नहीं. एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा. तिरंग्याच्या रक्षणाला भगवा आहे ना.